नारायण कथा पंचोध्याय प्रारंभ. पाचवा अध्याय सुंदर कथा सांगतात. आपल्याला अहंकार असता कामा नये. अहंकार दुःखाचं मूळ आहे. माणसाला दुःख येण्याचं कारण अहंकार आहे. एक राजा होता, त्याचं नाव होतं अंगध्वज नावाचा राजा. खूप चांगला राजा होता. प्रजेचा आईबापा प्रजेवर आईबापाप्रमाणे प्रेम करणारा होता, काळजी घेणारा होता. एकदा शिकारीसाठी तो गेला असता त्याने अनेक प्रकारच्या पशूंची शिकार केली आणि राजधानीत परत येत असताना वाटेत एका वडाच्या झाडाखाली काही गुराख्यांची मुलं मोठ्या भक्तिभावाने एकनिष्ठेने सत्यादेवाचं व्रत करीत असताना त्याला दिसली. तिथे जाऊन तो थांबला, पण त्याला कुठेतरी अहंकार होता म्हणून त्याने नमस्कार वगैरे केला नाही. मुलांना आनंद झाला, एवढा मोठा राजा आला म्हणून एका वाटी तीर्थप्रसाद त्यांनी त्याला दिला. राजाने त्या प्रसादाचा त्याग केला, म्हणजे फेकून दिला. त्यामुळे त्याला महादुःख प्राप्त झालं. जगात सर्वात मोठं पाप काय आहे? कुठल्याही देवाचा अपमान करणं, प्रसादाचा अपमान करणं आहे. त्याला फार वाईट वाट त्यानुसार झालं काय, त्याने प्रसाद फेकला. प्रसाद फेकल्यामुळे त्याच्याकडे अघटित घटना घडली. काय घटना घडली तर एक शिपाई धावत आला आणि म्हणाला, महाराज, आपल्या राजधानीत आग लागली आणि त्याच्यामध्ये घरामध्ये 100 मुलं सापडलेली आहेत. आपली मुलं एवढ्या मोठ्या संकटात पडलेली पाहून त्याला दुःख झालं. नक्कीच माझ्या हातून काहीतरी पातक घडलं असेल, त्यामुळे हे दुःख मला झालं असेल. त्याच्या लक्षात आलं, मी एका देवाकडे गेलो होतो, पण त्या व्रताला मी नमस्कार केला आणि प्रसाद तीर्थप्रसाद फेकला, म्हणून कदाचित दुःख प्राप्त असेल. म्हणून तो पुन्हा गलबत मागे फिरवलं. त्या झाडापाशी आला, तिथे ते व्रत चालू होतं, ते नमस्कार केला, माफी मागितली देवाची. स्वतः त्या झाडाखाली दुसरा पाठ म्हणून त्याने सत्यांची पूजा केली. त्याच गुराख्या मुलांच्या हातून तीर्थप्रसाद अत्यंत प्रेमाने त्याने खाल्ला आणि अत्यंत प्रेम त्याला प्राप्त झालं. भगवंताची कृपा प्राप्त झाली. त्याने भगवंताची माफी मागितली. अशी चूक घडणार नाही अशी माफी मागता क्षणी भगवंत दयानिधी आहे, ते दयाळू झाले आणि त्यांनी त्याला माफ केलं. पुन्हा एक दूत घोड्यावरून धावत आला आणि म्हणाला, महाराज, आग आटोक्यात आली आणि मुलं वाचलेली आहेत. हा सगळ्या व्रताचा प्रभाव पाहून राजाला आनंद झाला आणि त्या आनंदात तो घरी गेला. पुढे तो राजा आपल्या 100 मुलांना आणि परिवाराला घेऊन नित्यनियमाने प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला आणि संक्रांतीला हे व्रत अत्यंत प्रेमाने निष्ठेने मरेपर्यंत करत होता. त्यामुळे पृथ्वीवर जेवढ्या प्रकारची व्रत आहेत, सर्व प्रकारची सुख आहेत, जेवढ्या प्रकारची सुख आहेत ती सर्व सुखं त्याला प्राप्त झाली. सर्व सुख प्राप्त करून, सर्व प्रकारची सुखं प्राप्त करून पृथ्वीवर सर्व प्रकारची सुख भोगून वैकुंठातही सर्व प्रकारची सुख भोगण्यासाठी तो निघून गेला. जे कोणी सत्यनारायणाचे परमदुर्लभ असे व्रत करील किंवा सत्यांची परमपुण्य फळप्राप्ती करून कथा ऐकेल त्याला सोने नाणे वगैरे संपत्ती म्हणजे वाहने वगैरे सत्यनारायणाच्या प्रसादामुळे मिळतील. जे कोणी दरिद्री असतील ते श्रीमंत होईल. कोणी बंधनात असो त्याची बंधनातून म्हणजे कैदेतून सुटका होईल. कोणाला कशाची भीती वाटत असो त्याची भीती भय नाहीसे होईल. तो बिनधास्तपणे या जगात वावरेल. एवढेच नव्हे तर ज्याच्या ज्याच्या मनात जी जी गोष्ट व्हावीशी वाटते त्याची तिथी मनोकामना पूर्ण होईल आणि तो तो अवतार तिथी व्यक्ती सर्व प्रकारचे सुख भोगून अंती सत्यनारायणाच्या कृपेने वैकुंठाती सर्व प्रकारची सुखे भोगण्यासाठी जाईल. तर ब्राह्मण हो, असे सत्यान देवाचे व्रत मी तुम्हाला सांगितले. याचे आचरण केले असता कोणत्याही माणसाची सगळी दुःखी ताप नाहीसे होतात. सत्यांच्या पूजामुळे, सत्यनारायणाच्या पूजेने त्याच्या सर्व इच्छा परिपूर्ण होतात. कोणी सत्यांडी, कोणी सत्यदेव म्हणतात, कोणी ईश म्हणतं, कोणी परमेश्वर म्हणतं. भगवंताचे अवतार अनंत आहेत, त्याची रूपं अनंत आहेत, पण भगवंत भक्ताने केलेल्या भक्तिभावनेच्या पूजेने प्रसन्न होतात. जो कोणी भक्ती किंवा जे कोणी भक्त सत्यांची पूजा करतात आणि सत्यांच्या पूजेमुळे त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. सत्यांच्या प्रसादामुळे त्यांच्या सर्व इच्छा परिपूर्ण होतात. सर्व इच्छा परिपूर्ण त्यांना सर्व प्रकारची सुख प्राप्त होतात. या पृथ्वीवर सर्व प्रकार सुख भोगून ते वैकुंठाती सर्व प्रकार सुख भोगण्यासाठी जातात. असं प्रत्यक्ष नारदांना भगवंतांनी सांगितलं, तेच मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलं. याचप्रमाणे स्कंदपुराणातील रेवाखंडातील सत्यान कथेचा हा पाचवा अध्याय समाप्त झाला. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव.